चला मंडळी.
आमच्या गावात.
इकडे घे, इकडे घे. आणि हे भाऊ इकडे घे वासरू इकडे. हे दोघं वासरू पुढे घ्या. या पुढून चक्कर मारून आला जरा. या पुढे जाऊ द्या पुढे, जाऊ द्या पुढे मंडळी, जाऊ द्या. बघा वासरा करण बघा, दोघं महत्वाची वासरे. हा या जाऊ द्या पुढे गेला द्या लोक पटापटा. दोघं टांग्याची वासरे.
पाणी वासरे मित्रांनो, बघू शकता.
कोणते द्या ना एक लक्ष मी द्या ना हो. आणा इकडे आणा, द्या एक लक्ष मी द्या. तुमची नोट वापस देणार आहे दादा. दाखवा दात दाखवा, आधात बच्चा आहे. तुमची नोट वापस देणार आहे. जवळ धरा, जवळ धरा, जवळ धरा. बघा वासर फुल करंचे वासर आहे. द्या एक लक्ष मी. कोण घेणार आहे? त्याचे पंचेचाळीस सांगितले दादा. बोला बरं, बोला कितीला घेता बोनस टायमाला? थोडं इकडे घेऊन घ्या दादा. इकडे इकडे.
बघू शकता मित्रांनो.
कुठले आपण? वापस आहे का? बर बरं, चाळीस दादा वीस ला मागताय.
वीस ला.
मागू द्या, कमी मागणारा घेतो. काय नाव दादा तुमचं पूर्ण नाव सांगा.
नाव काय?
हा, विकास दाभाडे.
विकास
हे वाकवतचे.
वापस.
या वासाचा व्यवहार चालू आहे. वीस हजारला मागणी झालेली आहे. आता पाहू आता का बरं चाळीस ला या कैला तो कोण आहे अजून पुढे कोण आहे? असं करा गेला बस.
हो. मागा ना, कमी मागणार आहे तो आणि मी देणार आहे, मी वापस नाही पाठवत. सर्व जनता माझ्यासाठी थांबलेली होती, इतका उशीर झाला तरी थांबलेली आहे.
बघू शकता मित्रांनो.
सर्वांचं अभिनंदन आहे, सर्वांचं प्रेम आहे आपल्यावर. हा, तुमची भुकी तिथपर्यंत मागा देणार आहे बोनी साहेबाला. इकडे आणा त्याला पुढं. कैलास भाऊ, तुमचं नाव विकास भाऊ. बरं बोला विकास दादा.
चाळीस पस्तीस सांगा.
नाही बरं अडतीस ला या वासराचा मद्रासी वासराचा व्यवहार चालू आहे. पहिली मागणी वीस ला, आपण अडतीस सांगितलेले आणि नोट हातात आहे, देणार आहे शंभर टक्के देणार, वापस नाही पाठवणार.
अडतीस सांगितले.
हा देणार आहे, ठेप्यावर बोला वापस नाही तर नाही औषध नाही.
नाही.
हा एकशे बारा दोघं रेसिंगचे वासर आहे.
दोघं रेसिंगचे मित्रांनो बघू.
हा पस्तीस चौतीस. अरे बेवडा एवढा, अरे बेवडा एवढा.
रे बापा आई चुली घे ना इथून घे मग.
आता ते अजून वर्षभर दात लावत नाही, वर्षभर लावत नाही दात. पवनीच्या टायमाला नोट घेतली वापस नाही, फक्त ठेप्याने मागा देणार आहे शंभर टक्के. हा
दाताला आधा आहे मित्रांनो, बघू शकता.
घ्या पुढे, घ्या पुढे, घ्या, जाऊ द्या पुढं, जाऊ द्या पुढे, घ्या दाखवा त्यांना.
दाताला आधा आहे मित्रांनो, बघू शकता.
तिला घेता की तिला ते बोलत होते तो बाकीचा विषय घेता की तिला.
बारशे पुढे रे भाऊ.
मी पस्तीस सांगितले बरं तीस ला.
वीस हजार म्हणताय का हो?
नाही असं नका बोलू,
नाही नाही, बावीस हजार आपण पण आता बरं नाही म्हणतो आता.
नाही असं बोलू नका.
हा.
कसं असतंय बघा, शब्दाला किंमत आहे आणि तुम्हाला देणार आहे. व्यवस्थित मागा बोला एक शब्द.
किती राहिला हो?
बोला बोला.
त्यांचे बावीस माझे तीस.
असं मग करताय लोकांना यावर कुठं होत?
हा सोड बाळा. बरं ठीक आहे, थांबा दोन मिनिटं शांतता ठेवा.
हो, यावर कुठं होत?
बरं काय म्हणणं काय तुमचं?
काय म्हणणार?
तुमचे बावीस जाऊ द्या, माझे तीस जाऊ द्या. थांबा तुम्ही गडबड नका करा.
नाही हो?
अरे नाही नाही नाही.
नाही.
अरे त्या गाभी आहे ना त्याचं वेगळं वाटी.
का हो छाती पडपड करताय ना?
हा थांबा हो, थांबा ना तुम्ही, थांबा ना, तुमले नाही माहित. हा बरं किती रुपयाला घेता दादा?
धक धक करा बरं घाले वीस
बरं पंचवीस ला.
मी तर तोच शब्द बो- बोलतोय तुम्हाला.
इथलेच गेला म्हणजे नाही
का हो? अरे काय?
कितीला घेता? बावीस सांगितले तुम्ही.
अरे बावीस बोलले ना, बावीस बोलले ना हो.
बावीस माझे तीस तुमचे बावीस आहे.
अरे पहिले
ओ अरे
शब्द वापरला, तो शब्द काढा तुम्ही.
पहिले बी नाही म्हणे.
भाऊ बावीसचा मागला आहे.
नाही म्हणे तो.
अरे बावीस नाही आबा बोललेले.
आबा आबान ते बोलले ना.
त्या हातवर आली, आज बारीक ते हात मी टाकू, जाऊ द्या.
बर बर जाऊ द्या. तुमचा शब्द आहे ना बावीसचा.
अरे मला एकदा होता ना.
हॅलो.
काय करू आता?
पण कितीला घेतो? दिला. वापस नाही आल्यावर. किती प्रे- किती जनता किती थांबलेली आता वापस नाही.
वीस हजार रुपयाला.
हो, इकडे या.
नाही, नाव सांगू.
ए, चला बाळा.
पंचवीस तारीख येते बहुली झाली मला.
चल चल. हा, चला, नाव सांगा.
नाव सांग.
सांगा तुमचं नाव.
सांगते ना ना आता.
सांग ना.
या इकडून या.
हा, नाव सांगा इथे.
सांगा तुमचं नाव.
नाव सांगा.
कैलास एकनाथ दाभाडे.
कैलास एकनाथ दाभाडे. कुठले तुम्ही?
वाकोचे.
पाको
कैलास एकनाथ दाभाडे, वाकवतचे.
पाको
बावीस चा मागितला आणि वीस चा दिला.
बावीस.
मान्य आहे ना? मान्य आहे ना? दिला घरी दिला. द्या चला, जाऊ द्या बोलूस टायमाला.
दहा हजार.